श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 2 सप्टेंबरला shevatchashrawansomvaar आहे. तसेच याच दिवशी pithoriamavsya आणि bailpola देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, मग मुलाची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती व्हावी, पण पाहिजे तसे होत नाही. मुले अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. अनेक मुले चिडचिड करतात, उगाच रागवत असतात. तसेच मुले मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये पाहिजे तसे यश हे मिळत नाही. आणि प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्यापेक्षा आपल्या मुलाने नक्कीच मोठे व्हावे, त्याने नक्कीच नाव हे कमवावे. भरपूर वेळा मुलांना नजरबाधा झालेली असते किंवा एखादी इडापिडा मागे लागलेली असते, त्यामुळे ते मेहनत तर करतात पण त्यांना मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. आता नक्की नजरबाधा म्हणजे कोणती, तर आपल्या इथे कोणी ना कोणी येत असते, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती पडत असतो आणि आपल्या मुलांची प्रगती देखील खुंटत असते. तसेच आपण देखील आपल्या घरामध्ये मुलांबद्दल वाईट बोलत असतो की माझा मुलगा हुशारच नाही किंवा त्याला मार्क्सच मिळत नाही किंवा त्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यशच मिळत नाही. आपण असे आपल्या मुलांबद्दल निगेटिव्ह बोललो तर त्यांच्याबाबत देखील तेच होत असते. त्यामुळे आपण आपल्या मुलांबाबत नेहमी सकारात्मकच बोलायचं आहे. माझा मुलगा हुशार आहे किंवा त्याला एवढे मार्क्स मिळतात असे आपण म्हणायचं आहे. जर आपण आपल्या मुलाबद्दल सकारात्मक बोलले तर नक्कीच त्याची प्रगती होईल, कारण की वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. तुम्ही चांगलं बोलाल तरी पण वास्तू तथास्तु बोलेल आणि जर तुम्ही वाईट बोलला तरी पण वास्तू तथास्तुच म्हणेल. त्यामुळे नेहमी चांगलंच बोलत जा. अगदी तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर तिच्याबद्दल तुम्ही सतत बोलत जा, ती गोष्ट नक्कीच तुम्हाला मिळेल. पण आपण एखाद्या गोष्टीबद्दल जर नकारात्मक बोललो तर आपल्याबाबत देखील तसेच होत असते. तर या दिवशी आपण कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची पूजा करायचीच आहे, पण त्यासोबत माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची देखील पूजा आपल्याला करायची आहे. आता आपल्याला या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि त्याच पाण्याने अंघोळ करायची आहे. काळे तीळ हे पितरांना समर्पित असते आणि अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करणे याला खूप महत्त्व आहे. आता आपल्याला मुलांसाठी जो उपाय करायचा आहे त्या उपायासाठी आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. तुम्ही शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरी पण चालेल. आता आपण थोडासा भात हा शिजवून घ्यायचा आहे. अगदी मूठभर भात शिजवू शकता किंवा अगदी तुम्ही एखादी छोटी वाटी, एखादा छोटा ग्लास भरून भात शिजवला तरी पण चालेल. आता हा भात शिजवत असताना त्यामध्ये आपण मीठ हे चुकूनही टाकायचे नाही.
जेव्हा पण आपण एखादा उपाय करत असतो तेव्हा त्या भातामध्ये आपण कधीही मीठ टाकत नाही. बिना मिठाचा भात आपण शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवून झाल्यानंतर हा भात आपल्याला थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. हा भात थंड झाल्यावरती आपण आपल्या मुलाला पाटावरती बसवायचा आहे. मग पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचा आहे. फक्त मुलांना दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचे नाही याची काळजी घ्यायची आहे. आता हा भात आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे, मुलांना पाटावरती बसवायचा आहे. पण त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. कारण की आपण जो काही उपाय करतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे जेव्हा पण आपल्याला उपाय करायचा असेल तेव्हा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा आणि त्याचनंतर हा उपाय करायचा आहे. तसेच हा उपाय आपण अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. जर आपल्या मनामध्ये जर सकारात्मकता असेल आणि सकारात्मकतेने जर आपण हा उपाय केला तर तो उपाय नक्कीच प्रभावी ठरतो. आता हा उपाय करत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपण उघडा ठेवायचा आहे. तसेच खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहे. कारण की आपण जर उपाय करत असताना या खिडक्या दरवाजे उघडे ठेवले तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जात असते. आता मुलांना पाटावरती बसवल्यानंतर आपण तो भात घ्यायचा आहे आणि मुलांवरून 7 वेळा उतरून टाकायचा आहे. आपण उतरत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला कोणतीही नजरबाधा झालेली असेल किंवा इडापिडा मागे लागलेली असेल तर ती दूर होऊ दे. आई वडिलांची, आजी आजोबांची किंवा आल्याची गेल्याची बाहेरच्यांची जी काही नजर असेल तर ती दूर होऊ दे. माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे. मग नोकरी असेल, शिक्षण असेल, ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला तुमच्या मुलाची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर ते आपण म्हणायचं आहे. आता हे म्हणून झाल्यानंतर आपण जो काही भात आहे तो भात आपल्याला आपल्या छतावरती नेऊन ठेवायचा आहे. आपण हा भात ठेवायला जाताना आपण कुणासोबतही बोलायचे नाही. तसेच आपण भात ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचे नाही. अगदी तुम्हाला छतावर ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही घराच्या पुढे देखील हा भात ठेवू शकता. फक्त एखादा पक्षी हा भात खाऊन जाईल याची काळजी घ्यायची आहे. मग कावळा असेल किंवा दुसरा कोणताही पक्षी असेल तो भात हा खाऊन जाईल याची काळजी घ्यायची आहे. आपण छतावरती हा भात ठेवत असताना शक्यतो तरी तुम्ही त्याखाली पेपरच ठेवायचा आहे किंवा एखादा पुठ्ठा ठेवला तरी पण चालेल. कारण की आपण भात ठेवला तर परत प्लेट ठेवली तर आपण ती आणायला जात नाही. त्यामुळे तुम्ही पुठ्ठाच ठेवावा, पुठ्ठ्यावरती तुम्ही भात ठेवायचा आहे. आता हा भात ठेवून आल्यानंतर आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि आपण देवापुढे बसायचं आहे. मग तुमची जी काही पूजा आहे, सेवा आहे ती तुम्ही करायची आहे. आता या दिवशी आपण आणखीन एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. घरातील प्रत्येक गृहिणीच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकगृह, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. जेव्हा amavsya येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील जी काही भिंत आहे त्या भिंतीवरती आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे.
आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे गोमूत्र किंवा जर घरामध्ये गुलाबजल, गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे आणि त्या हळदीने आपल्याला किचनच्या भिंतीवरती स्वस्तिक काढायचं आहे. आपण जर हे स्वस्तिक प्रत्येक अमावस्येला काढलं तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि स्वस्तिक हे हिंदू धर्मात खूप शुभ चिन्ह मानले गेले आहे. तसेच या दिवशी सोमवती अमावस्या देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं स्वस्तिक आपण आपल्या किचनच्या भिंतीवरती जरूर काढायचं आहे. त्यानंतर आपण किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची देखील पूजा या दिवशी करायची आहे. गॅसची जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपल्याला मातीच्याच पंतीचा वापर हा करायचा आहे. आता गॅसची पूजा केल्यानंतर आपल्याला आपला जो काही गॅस आहे त्या गॅसवरती देखील स्वस्तिक काढायचं आहे. मग गॅसवरती स्वस्तिक काढताना आपण कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. कुंकवामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपण त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. 5 किंवा 7 अक्षदा अर्पण करू शकता. धूप दीप दाखवायचा आहे आणि आपण जेव्हा आरती करत असतो तेव्हा आपण ओम अन्नपूर्णा देवी नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. यामुळे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव असतो. तुमच्या घरामध्ये किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर अन्नपूर्णा मातेची देखील आपण पूजा सेवा या दिवशी करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही कधीही भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.